एका गरीब आदिवासी मुलीला शिकायचं होतं, पण सतराव्या वर्षी एक श्रीमंत घरचं स्थळ आलं, त्यामुळे बळजबरी लग्न लावून दिलं गेलं. लग्न झाल्यावर सासरच्या लोकांनी मारहाण आणि छळ करायला सुरुवात केली. मुलं झाल्यावरही छळ सुरूच राहिला. हिंसाचारामुळे तिने आत्महत्येचा निर्णय घेतला, पण कशी तरी हिंमत गोळा करून तिने घर सोडलं आणि पुढे खडतर परिस्थितीमध्ये शिक्षण घेऊन चोवीसाव्या वर्षी यूपीएससी पास केली आणि ती I A S झाली. ही प्रेरणादायी गोष्ट आहे savita pradhan यांची. त्यांची गोष्ट पहिल्यापासून ऐका. savita pradhan यांचा स्ट्रगल हा लहानपणापासूनच सुरू झाला होता. मध्य प्रदेशातल्या बालाघाट जिल्ह्यातल्या मंडईमध्ये एका आदिवासी घरातल्या गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक होती. शिक्षणासाठी पुरेसे पैसेही नव्हते. दहावीपर्यंतचं शिक्षण घेण्यासाठी गावापासून सात किलोमीटर दूर असलेल्या शाळेत त्या पायी गेल्या, कारण रोजच्या बस भाड्यासाठी दोन रुपये त्यांच्याकडे नव्हते. पण सविता यांची शिक्षणाची आवड ही कायम होती. स्कॉलरशिपमुळे त्यांना दहावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करता आलं आणि त्यांच्या गावातून दहावी पास करणारी पहिली मुलगी त्या ठरल्या. सविता यांना डॉक्टर व्हायची इच्छा होती, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचं स्वप्न पूर्ण करणं जरा अवघड होतं. दहावी झाली आणि वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षी सविता यांचं लग्न घाईघाईने एका श्रीमंत कुटुंबातल्या मुलाशी लावून दिलं गेलं. त्या लोकांनी आम्ही तिला शिकवून डॉक्टर बनवू असं सांगितलं होतं, पण नंतर उलटं घडलं. सासरच्या मंडळींनी त्यांचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. त्यांच्यावर बरेच रेस्ट्रिक्शन आणले गेले. त्यांना घरात हसण्या बोलण्याची किंवा फॅमिलीसोबत जेवण्याचीही परमिशन नव्हती. त्यांना नोकरांसारखी वागणूक दिली जायची. हे कमी म्हणून त्यांना खायला पुरेसं अन्नही दिलं जात नव्हतं. सविता यांना अंडर गार्मेंट्समध्ये पोळी लपवून बाथरूममध्ये खावं लागायची, इतकी भयानक त्यांची परिस्थिती होती. नवरा त्यांना सतत मारहाण करायचा आणि जीव घेण्याच्या धमक्याही द्यायचा. पुढे त्यांनी मुलाला जन्म दिला. त्यांच्या सासरच्या घरी न जाण्याचा आपला डिसिजनही त्यांनी घरी कळवला, पण घरून फोर्स करण्यात आला आणि त्यांना परत तिथे पाठवलं गेलं. पुढे दुसऱ्या मुलाचा जन्म झाला, पण त्यांच्यावरचा अत्याचार काही थांबला नाही. या त्रासामुळे त्यांना मायग्रेन आणि किडनीचा त्रासही सुरू झाला. सगळ्या गोष्टींनी त्या खचून गेल्या आणि त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. त्या फाशी घेत असताना त्यांच्या सासूने त्यांना पाहिलं, पण थांबवलं नाही. त्यामुळे सविता यांनी या घरात आपल्याला कसलीही किंमत नाही हे ओळखलं आणि मरण्याऐवजी लढण्याचा निर्णय घेतला. सविता यांनी फक्त सत्तावीसशे रुपये आणि आपल्या दोन मुलांना घेऊन सासरचं घर सोडलं आणि स्वतःच्या मुलांचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांनी ब्युटी पार्लर सुरू केलं आणि ट्युशन क्लासेसही सुरू केले. त्यांना आपलं राहिलेलं शिक्षणही पूर्ण करायचं होतं, त्यामुळे त्यांनी भोपाळमधल्या एका कॉलेजमध्ये पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये बी ए पूर्ण केलं आणि नंतर इंदोर युनिव्हर्सिटीमधून मास्टर्स डिग्री मिळवली. दरम्यानच्या काळात त्यांना कित्येक आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागलं. शिक्षणासाठी त्यांना आपल्या आईचे दागिनेही विकावे लागले, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांच्या फॅमिलीने त्यांना पूर्ण सपोर्ट केला आणि त्यामुळे त्यांनी यू पी एस सीची तयारी सुरू केली आणि दोन हजार सतरामध्ये सविता यांनी पहिल्याच प्रयत्नात यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण केली. आपल्या जिद्दीने I A S अधिकारी त्या बनल्या. त्यांची पहिली पोस्टिंग मध्य प्रदेशातल्या नीचम जिल्ह्यात मुख्य नगरपालिका अधिकारी सी एम ओ म्हणून झाली. त्यावेळी त्यांचा मुलगा फक्त चार महिन्यांचा होता. त्या मुलाला घेऊन त्या ऑफिसला जायच्या, त्यामुळे त्या प्रशासकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरल्या. पुढे त्यांची पोस्टिंग मंदसौरमध्ये सी एम ओ पदावर झाली. तिथे त्यांनी अफीम तस्कर आणि माफियांविरोधात स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली. तिथेही त्या चर्चेत राहिल्या.
आता सध्या त्या ग्वालियर आणि चंबळ विभागात जॉईंट डायरेक्टर म्हणून काम पाहत आहेत. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी दुसरं लग्न केलं आणि आपल्या पती आणि मुलांसोबत त्या आता सुखी आयुष्य जगतायत. मध्य प्रदेशातल्या एक प्रभावी महिला अधिकारी म्हणून आज त्यांची ओळख आहे. सविता यांनी मेहनत घेऊन फक्त त्यांचं आयुष्यच नाही बदललं, तर आज त्या अनेक मुलींसाठी इन्स्पिरेशन म्हणून उभ्या आहेत. हिम्मतवाली लडकिया या यूट्यूब चॅनलमधून त्या बाकी महिलांच्या सक्सेस स्टोरीज शेअर करत असतात आणि मागास असलेल्या मुलींच्या शिक्षणाला त्या प्रोत्साहन देतात. आज वैष्णवी हगवणेसारखे प्रकरणं घडत असताना savita pradhan यांचा हा प्रेरणादायी प्रवास कित्येकांसाठी धडा ठरू शकतो. सविता यांची ही इन्स्पिरेशनल स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा स्टोरीज पाहण्यासाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.